वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील युवा कॉम्प्युटर अकॅडमीला छत्रपती संभाजीनगर विभागातून दोन हजार तेवीसचा उत्कृष्ट सामाजिक उद्योजकता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या वार्षिक विभागीय बैठकीत मीटिंगमध्ये हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल एम के सी एल पुण्याचे व्यवस्थापक वीना कामत, वरिष्ठ व्यवस्थापक अतुल पतोडी, विकास देसाई, अमित रानडे, छत्रपती संभाजीनगर विभागीय समन्वयक किसन बलदावा, जिल्हा समन्वयक सिद्धार्थ पाटील यांच्या हस्ते इन्स्टिट्यूटचे व्यवस्थापकीय संचालक एम एस सी I टीचे प्रशिक्षक समाधान जगनराव जाधव यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीनगर विभागातील पाचही जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. मागील बारा वर्षापासून विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे प्रशिक्षण देत तसेच विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम, निसर्गाच्या प्रती प्रेम, झाडे लावा झाडे जगवा, महिलांच्या मनातील भीती जावी यासाठी महिलांसाठी स्वतंत्र लॅब, सायबर सुरक्षा मोहीम असे अनेक उपक्रम राबवित पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा विश्वास आणि प्रशिक्षकांच्या अथक परिश्रमाने युवा कॉम्प्युटर अकॅडमी या शिखरावर पोहोचली आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur.